नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अशा एका योजनेबद्दल बोलणार आहोत जी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी खरोखरच संजीवनी ठरत आहे. होय, आपण बोलतोय नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प म्हणजेच पोकरा 2.0 बद्दल. राज्यातील जवळपास 21 जिल्ह्यांमधील 7200हून अधिक गावांमध्ये ही योजना राबवली जात आहे. पाण्याचे नियोजन आणि शेतीचे उत्पन्न वाढवणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे आणि त्यासाठीच शेतकऱ्यांना सूक्ष्म सिंचनासाठी मोठं आर्थिक पाठबळ दिलं जात आहे. चला तर मग या योजनेचे फायदे आणि अटी सोप्या शब्दांत समजून घेऊया. अनुसूचित जाती व जमाती शेतकरी. जर तुम्ही या प्रवर्गात येत असाल तर तुम्हाला 90% अनुदान मिळेल. अल्प व अत्यल्प भूधारक, जनरल कॅटेगरी. सर्वसाधारण प्रवर्गातील ज्या शेतकऱ्यांकडे 2 हेक्टरपर्यंत जमीन आहे त्यांना 80% अनुदान दिले जाईल. 2 ते 5 हेक्टर जमीन असलेले शेतकरी, ज्यांची जमीन 2 हेक्टरपेक्षा जास्त पण 5 हेक्टरच्या आत आहे त्यांना 75% अनुदान मिळेल. थोडक्यात काय तर 5 हेक्टरपर्यंत जमीन असणाऱ्या जवळपास सर्वच शेतकऱ्यांना या योजनेचा मोठा फायदा घेता येणार आहे. विधवा महिला आणि दिव्यांग शेतकऱ्यांना यात प्राधान्य दिले जाते. अटी आणि नियम अगदी सोपे आहेत. लाभ घेण्यासाठी काही मोजक्या अटींची पूर्तता करणे गरजेचे आहे. स्वतःची जमीन, लाभार्थ्याकडे स्वतःच्या नावावर शेतजमीन म्हणजेच सातबारा असणे आवश्यक आहे. पाण्याची सोय, तुमच्या सातबारा उतार्यावर पाण्याच्या स्रोताची नोंद असावी लागते. मग ती विहीर असो, बोरवेल असो किंवा शेततळे असो. पाणी उपलब्ध असेल तरच सिंचन करता येईल ना. वेळेचे बंधन, जर तुम्ही यापूर्वी एका विशिष्ट सर्वे नंबरवर लाभ घेतला असेल तर पुढील 7 वर्षे तुम्हाला त्याच जागेसाठी पुन्हा लाभ मिळत नाही. मात्र स्प्रिंकलर म्हणजेच तुषारसारख्या काही बाबींसाठी ही अट 3 वर्षांची आहे. उर्वरित क्षेत्र, समजा तुमच्याकडे 5 हेक्टर जमीन आहे आणि तुम्ही आधी फक्त 2 हेक्टरसाठी लाभ घेतला असेल तर उरलेल्या 3 हेक्टरसाठी तुम्ही नव्याने अर्ज करू शकता. अर्ज कसा आणि कुठे करायचा? या योजनेची सर्वात चांगली गोष्ट म्हणजे पारदर्शकता. ही योजना जागतिक बँक आणि राज्य सरकारच्या मदतीने चालते, त्यामुळे निधीची कमतरता नसते आणि कामे पटापट होतात. ऑनलाईन अर्ज, तुम्हाला NDKSP पोर्टलवर किंवा मोबाईलवर महाविस्तार ॲप डाउनलोड करून ऑनलाईन अर्ज करावा लागतो. कागदपत्रे, सुरुवातीला फक्त सातबारा, 8अ आणि आधार कार्ड लागते. पुढची प्रोसेस, तुमची निवड झाली की पूर्वसंमती मिळते. त्यानंतर तुम्ही बाजारातून अधिकृत विक्रेत्याकडून साहित्य खरेदी करायचे, त्याचे बिल आणि फोटो अपलोड करायचे. त्यानंतर अधिकाऱ्यांकडून मोका तपासणी म्हणजेच स्पॉट व्हेरिफिकेशन होते आणि अनुदानाची रक्कम थेट तुमच्या बँक खात्यात जमा होते. शेतकरी मित्रांनो, पाणी हेच जीवन आहे आणि ते जपून वापरणे काळाची गरज आहे. जर तुम्हाला कमी पाण्यात जास्त उत्पन्न घ्यायचे असेल तर या योजनेचा लाभ नक्की घ्या. आजच तुमच्या जवळच्या कृषी सेवा केंद्राशी किंवा ग्रामसेवकांशी संपर्क साधा किंवा स्वतः मोबाईलवरून अर्ज करा.